इयत्ता सातवी, विषय मराठी, हा देश माझा काव्य. बालमित्रांनो, हा देश माझा या काव्याचे कवी आहेत सेनापती बापट. सेनापती बापट म्हणून प्रसिद्ध असलेले पांडुरंग महादेव बापट हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महान व्यक्तिमत्व होते. बापट यांच्या मुळशी सत्याग्रह दरम्यानच्या नेतृत्वासाठी त्यांना सेनापती ही पदवी देण्यात आली. याच्या स्मरणार्थ 1977मध्ये भारत सरकारने टपाल तिकीट जारी केले आहे. या काव्यात कवींनी देशवासियांना देशाभिमान बाळगण्यास व विविधतेत एकता या मूल्यांची जोपासना करण्यास सांगितले आहे. तसेच युग सामर्थ्य शक्ती देशकार्यात खर्च करून माणुसकी जगण्याचा संदेश दिला आहे. बालमित्रांनो, आपण कवितेचे गायन करूया. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, ह्या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा यांची धरिता कुणी नजर वाकडी करता, या मरण द्यावया स्फुरण आपुल्या बाहू पाहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोखा ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, सामर्थ्य न जावो व्यर्थ काहीसा अर्थ हे येऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी, संदेह रोष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. शब्दार्थ.
विशाल, खूप मोठे. अभिलाषा, एखादी गोष्ट मिळवण्याची इच्छा. स्फुरण, कामासाठी असणारा उत्साह. बाहू, मनुष्याच्या शरीरातील खांद्यापासून पंजापर्यंतचा भाग. उत्सुकता, गोष्ट माहीत करून घेण्याची इच्छा. उत्पात, प्रतिकूल परिस्थितीमुळे निर्माण होणारा कठीण प्रसंग. सामर्थ्य, बळ, क्षमता. अभंग, भंग न होणारा, अखंडित. ललकारी, आरोळी, हाक मारणे. रोष, संताप. द्वेष, ईर्ष्या. तुतारी. तुतारी हे एक भारतीय उपखंडात, विशेष करून महाराष्ट्रात प्रचलित असणारे एक सुषिर वाद्य आहे. हा देश माझा. बालमित्रांनो, या काव्यातील पंक्तींचा आपण भावार्थ पाहूया. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. कवी म्हणतात की आपल्याला आपल्या देशाचे भान कायम ठेवायला हवे. आपण कोणत्या देशाचे नागरिक आहोत, आपले कर्तव्य काय आहे, याचे भान प्रत्येक भारतीयाने मनात ठेवलं पाहिजे. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, ह्या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा यांची धरिता, कुणी नजर वाकडी करता, या मरण द्यावया स्फुरण आपुल्या बाहू पाहू द्या रे, हा देश माझा. काव्यातील या पंक्तींमध्ये कवी आपल्या देशाच्या नैसर्गिक सौंदर्याचे वर्णन करताना म्हणतात की हिमालय, गंगा, यमुना, शेती, बाग बगीचे हे सर्व आपलेच आहेत. त्यांच्यावर जर कोणी वाईट नजरेने बघत असेल तर आपण आपल्या बाहूंना स्फुरण द्यावे आणि आपल्या देशाच्या रक्षणासाठी सज्ज व्हावे. आपल्यातील राष्ट्रभक्ती जागृत व्हावी. जे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोखा ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, सामर्थ्य न जावो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे, हा देश माझा. या काव्यपंक्तींमध्ये कवी असे सांगतात की जे हात समाजात अशांतता, हिंसाचार पसरविण्यासाठी वापरले जात आहेत ते आता थांबवा आणि त्या हातांचा उपयोग देशाच्या प्रगतीसाठी करा. विनाशक मार्ग सोडून विकासाच्या मार्गावर चला. देशाच्या सामर्थ्याचा अपव्यय न होता ते देश हितासाठी उपयोगात आणले गेले पाहिजे.
जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी, संदेह रोष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे, हा देश माझा. कवी म्हणतात की आपल्या देशात विविध जाती, धर्म आहेत, पण तरीही आपण एकमेकांशी माणुसकीची नाती जपली पाहिजेत. एकत्र राहून देशाची सेवा केली पाहिजे. मनातील शंका, राग, द्वेष बाजूला ठेवून एक नवा उत्साह निर्माण करावा. जणू एखादी तुतारी फुकल्याने जोश निर्माण होतो, अगदी तसाच जोश आपल्या सर्व भारतीयांच्या मनात निर्माण व्हावा. बालमित्रांनो, संवादासाठी दिलेल्या या प्रश्नांची वर्गात आपल्या मित्रासोबत चर्चा करायची आहे. प्रश्न दुसरा, योग्य पर्याय निवडा. 1. तुमचे बाहू स्फुरण पाहू द्या. याचे उत्तर आहे देशाकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्यांना धडा शिकविण्यासाठी. प्रश्न दुसरा, कवीच्या मते उत्सुकलेल्या हातांनी काय करावे? उत्तर, देशाच्या प्रगतीसाठी कार्य करावे. प्रश्न तिसरा, उदाहरणाप्रमाणे शब्द शोधून लिहा आणि वाक्यप्रयोग करा. 1. फडफड. पक्षी आपले पंख फडफडून आकाशात उडतात. 2. धडधड. धडधड आवाज ऐकून माझं मन घाबरलं. 3. थुईथुई. पावसाच्या आगमनाने मोर थुईथुई नाचू लागला. 4. छमछम. मुलीच्या पैंजणांची छमछम ऐकून आजी आनंदाने हसल्या. 5. सडसड. झाडांच्या पानांची सळसळ वाऱ्यामुळे सतत ऐकू येत होती. बालमित्रांनो, या प्रकारचे इतर शब्द तुम्ही शोधायचे आहेत आणि त्याची वाक्य तयार करायची आहेत. प्रश्न चौथा, कंसात दिलेल्या शब्दांचा उपयोग करून खालील वाक्य पूर्ण करा. 1. अवांतर, अंधार, अभाव, अधीर, अवगत, अवहेलना. मित्रांनो, या शब्दाचा उपयोग करून आपण आता रिकाम्या जागा पूर्ण करूया. 1. जो अवांतर वाचन करतो त्याचे ज्ञान वाढते. 2. सूर्य मावळल्यानंतर गडद अंधार पसरला. 3. दुर्बल लोकांची अवहेलना करू नये. 4. हजारो वर्ष उलटल्यावर मानवाला लेखनकला अवगत झाली. 5. दुष्काळी भागात पाण्याचा अभाव आहे. 6. विठुरायाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांचे मन अधीर झाले.
प्रश्न क्रमांक 5, कंसातील शब्दांचा उपयोग करून काव्य पूर्ण करा. पहाट झाली पहा बरे, आकाशी सूर्यनारायण आले बरे. पहाट झाली पहा बरे, कोंबडा अरवला घरामागे. पहाट झाली पहा बरे, गाणी म्हणती पाखरे. पहाट झाली पहा बरे, चरायला जाती गाई गुरे. पहाट झाली पहा बरे, व्यायाम योग करूया गडे. पहाट झाली पहा बरे, सरस्वतीला करूया प्रार्थना संगे. पहाट झाली पहा बरे, शाळेला जाती मुलं मुली सारे. प्रश्न क्रमांक 6, तुमच्या शब्दात देशप्रेम आधारित काव्यरचना करा. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या नमुन्याप्रमाणे आपण स्वतः काव्यरचना करायची आहे. प्रश्न क्रमांक 7, दिलेली वाक्य वाचा आणि रिकाम्या जागी कंसातील शब्दाचा उपयोग करून वाक्य पूर्ण करा. 1. चला श्वास भरून प्राणायाम करायला सुरुवात करा. 2. बोला, काश्मीर ते कन्याकुमारीतील अंतर किती आहे? 3. सांगा, वर्गात शेंगांची टरफले कोणी टाकली? 4. पहा, विवेकने सुंदर चित्र काढले आहे. 5. उठा, जागे व्हा, ध्येयप्राप्तीपर्यंत थांबू नका. सुंदर हस्ताक्षर एक कला, पाहुनी वाटे मना विरंगुळा. बोटांना लावा वेळीच वळण, वाया घालवू नका एकही क्षण. अक्षर म्हणजे आपल्या मनाचा आरसा, त्यावर उमटतो भावनांचा ठसा. त्यातून उगवते व्यक्तिमत्व वेगळे, खुश होऊन पाहतील सगळे. लेखनात दिसतात मनातील भाव, त्यावर समजतो तुमचा स्वभाव. खराब अक्षराचा वाटे मनास खेद, मग नक्कीच घ्यायला हवा अक्षराचा वेध. प्रश्न पहिला, सुंदर हस्ताक्षर काय आहे? उत्तर, सुंदर हस्ताक्षर ही एक कला आहे. प्रश्न दुसरा, एकही क्षण वाया न घालता काय करायचे आहे? उत्तर, एकही क्षण वाया न घालता अक्षरांना वळण लावायचे आहे. प्रश्न तिसरा, मनाचा आरसा कोण असतो, त्यावर कशाचा ठसा उमटतो? उत्तर, अक्षर म्हणजे मनाचा आरसा असतो, त्यावर भावनांचा ठसा उमटतो. प्रश्न चौथा, तुमचा स्वभाव कशावरून समजतो? उत्तर, लेखनावरून तुमचा स्वभाव समजतो. प्रश्न पाचवा, अक्षराचा वेध का घ्यायला पाहिजे? उत्तर, अक्षराचा वेध घ्यायला पाहिजे कारण ते व्यक्तिमत्व घडवते.
प्रश्न क्रमांक 9. बालमित्रांनो, या ठिकाणी उदाहरणाप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे कलात्मक अक्षरलेखन आपणास करायचे आहे. प्रश्न क्रमांक 10. कंसातून योग्य शब्द निवडून प्रश्नवाक्य बनवा. 1. शाळेतून जानेवारी महिन्यात प्रवास जाणार आहे. केव्हा, का, कसे? प्रश्न, प्रवास केव्हा जाणार आहे? 2. आईच्या वाढदिवसाला मुलीने भेट दिली. प्रश्नवाक्य, मुलीने आईच्या वाढदिवसाला काय भेट दिली? 3. गुजरातमध्ये राजपिपळा जिल्हा आलेला आहे. कोणता, का, कोठे? प्रश्नवाक्य, राजपिपळा जिल्हा कोठे आहे? 4. हमीदने आजीसाठी यात्रेतून चिमटा आणला. केव्हा, कोठे, काय? प्रश्नवाक्य, हमीदने आजीसाठी यात्रेतून काय आणले? 5. रमेश व सुरेश परदेशात फिरण्यासाठी गेले. कोठे, काय, का? प्रश्नवाक्य, रमेश व सुरेश कुठे गेले? प्रश्न 11. पुढील वाक्य वाचा व त्यातील कर्ता, कर्म, क्रियापद ओळखा. मिताली क्रिकेट खेळते. या वाक्यात कर्ता आहे मिताली, कर्म आहे क्रिकेट आणि खेळते आहे क्रियापद. सपना पुस्तक वाचते. या वाक्यातील कर्ता सपना, कर्म पुस्तक, वाचते क्रियापद. 3. पक्षी किलबिल करतात. या वाक्यात कर्ता पक्षी, कर्म किलबिल आणि क्रियापद करतात. रोहित अभ्यास करतो. या वाक्यातील कर्ता आहे रोहित, कर्म आहे अभ्यास आणि क्रियापद आहे करतो. 5. शबनम स्वयंपाक करते. या वाक्यातील कर्ता आहे शबनम, कर्म आहे स्वयंपाक आणि क्रियापद आहे करते. प्रश्न क्रमांक 12. खालील काव्यपंक्ती वाचा व मराठीत भावार्थ समजा. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. या काव्यपंक्तींचा भावार्थ असा आहे की अपयश हे एक प्रकारचे आव्हान आहे, त्यामुळे घाबरू नका किंवा निराश होऊ नका. त्याचा स्वीकार करा, कारण अपयश हेच तुम्हाला स्वतःतील त्रुटी दाखवण्याचे साधन आहे. कुठे चूक झाली, काय कमी पडले हे नीट पहा आणि त्यावर सुधारणा करा. शिकून पुढे चला, कारण प्रत्येक अपयशामागे यशाची पायरी असते. 2. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे. भावार्थ, हे प्रभू ज्ञानदाते, आमच्या जीवनातील अज्ञानाचे अंधकार दूर कर. आम्हाला ज्ञानाच्या प्रकाशाने प्रकाशित कर, म्हणजे आम्ही योग्य मार्गावर चालू शकू. आम्हाला अशा प्रकारे जीवन जगू दे की ज्यामध्ये आम्ही सर्व वाईट गोष्टींपासून वाचू. तू आम्हाला सद्वर्तनाने परिपूर्ण आयुष्य दे. जरी ते आयुष्य मोठं नसलं तरीही चालेल, ते सत्य, भलेपणा आणि चांगुलपणाने भरलेलं असो.
प्रश्न क्रमांक 13. खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. आपणास देशाच्या कोणत्या गोष्टीचा अभिमान आहे? उत्तर, आपल्याला देशाच्या नैसर्गिक सौंदर्याचा, उंच हिमालयाचा, विशाल सागराचा, गंगा यमुनासारख्या पवित्र नद्यांचा, शेतीचा, मातीचा आणि बागबगीचांचा अभिमान आहे. आपल्या देशाची संस्कृती, परंपरा आणि विविधता यांचासुद्धा अभिमान वाटतो. या सर्व गोष्टी आपला देश महान बनवतात. प्रश्न दुसरा, कवी कोणती गोष्ट अडवण्यास सांगत आहे? उत्तर, कवी सांगतात की जे हात देशाच्या प्रगतीला अडथळा आणतात, दगडफेक करतात, अशा हातांना अडवा, ते हात कामाला लावा. देशाच्या प्रगतीसाठी एकत्र या आणि देशासाठी काहीतरी सकारात्मक कार्य करा. प्रश्न तिसरा, कवीने कोणते उत्पात थांबविण्यास सांगितले आहेत? उत्तर, कवीने सांगितले आहे की आपण आपले स्वतःचे घातक वागणे थांबवले पाहिजे. समाजात असलेली असहिष्णुता, द्वेष, शत्रुत्व, हिंसाचार, मतभेद आणि फूट यासारखे उत्पात थांबवावेत. आपल्यात माणुसकीची नाती दृढ ठेवावीत. प्रश्न चौथा, देशाच्या प्रगतीसाठी आपण काय काय करू शकतो? उत्तर, देशाच्या प्रगतीसाठी आपण शिक्षण घेऊन चांगले नागरिक बनू शकतो, देशात स्वच्छता ठेवू शकतो, एकतेत राहू शकतो, वृक्षारोपण करू शकतो आणि गरजू लोकांना मदत करू शकतो. आपले सामर्थ्य देशकार्यासाठी वापरले पाहिजे. देशप्रेम बाळगून समाजहिताचे कार्य करणे हेही देशप्रेमाचाच एक भाग आहे. प्रश्न पाचवा, सामर्थ्य न जावो व्यर्थ या ओळीतून कवींना काय सुचवायचे आहे? उत्तर, या ओळीतून कवी आपल्याला सांगतात की आपल्या अंगी असलेली ताकद, हुशारी, ज्ञान, श्रम आणि क्षमतेचा उपयोग चुकीच्या गोष्टींसाठी करू नये. ती शक्ती देशाच्या उपयोगी, समाजाच्या कल्याणासाठी वापरावी. ऊर्जेचा सदुपयोग करावा, वाया घालवू नये. प्रश्न क्रमांक 14, आपला देश या विषयावर 8 ते 10 ओळी लिहा. आपला भारत देश हा जगातील सर्वात प्राचीन आणि महान देशांपैकी एक आहे. भारताला विविधतेचा देश म्हणतात, कारण येथे अनेक भाषा, जाती, धर्म, परंपरा आणि संस्कृती एकत्र नांदतात. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांपासून ते सागराच्या लाटांपर्यंत भारताचा विस्तार आहे. येथे गंगा, यमुना, गोदावरी यासारख्या नद्या वाहतात.
आणि सह्याद्री, विंध्याचल यासारख्या डोंगररांगा आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, भगतसिंह, सुभाषचंद्र बोस यांचं कार्य प्रेरणादायी आहे. आपला देश कृषीप्रधान असून येथे शेतकरी, सैनिक, शास्त्रज्ञ, शिक्षक यांचे महत्त्व मोठे आहे. विविधतेत एकता हे आपल्या देशाचे वैशिष्ट्य आहे. आपण देशावर प्रेम केले पाहिजे, त्याची सेवा केली पाहिजे आणि त्याचा सन्मान राखला पाहिजे. आपला भारत देश महान आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. प्रश्न क्रमांक 15, शब्दकोड्यात लपलेली क्रांतिकारकांची नावे शोधून लिहा. बालमित्रांनो, दिलेल्या शब्दकोड्यामध्ये चंद्रशेखर आझाद, मंगल पांडे, तात्या टोपे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सेनापती बापट, मदनलाल धिंगरा, सावरकर आणि चाफेकर यासारख्या थोर क्रांतिकारकांची नावं दिलेली आहेत, जी आपणास शब्दकोड्यामध्ये पट्टीच्या मदतीने रेखांकित करायची आहेत. भाषा सज्जता. मित्रांनो, खालील वाक्ये वाचा. मनोहरने बासरी वाजवली. काव्याने पेरू खाल्ले. जतीनने पतंग उडवला. दिव्याने पुस्तक वाचले. वरील वाक्यातील क्रियापदांना कोण आणि काय या शब्दांनी प्रश्न विचारूया. प्रथम वाक्यातील क्रियापद आहे वाजविली. त्यास लक्षात घेऊन प्रश्न विचारल्यास वाजवणारा कोण, तर उत्तर मिळते मनोहर. तसेच वाजवले ते काय, तर उत्तर मिळते बासरी. त्याचप्रमाणे दुसऱ्या वाक्यातील क्रियापद आहे खाल्ले. खाणारे कोण, तर उत्तर मिळते काव्या. खाल्ले ते काय, तर उत्तर मिळते पेरू. वाक्य तिसरे, त्यातनं क्रियापद आहे उडवला. त्यास प्रश्न विचारल्यास उडवणारा कोण, तर उत्तर मिळते जतीन. उडवले ते काय, तर उत्तर मिळते पतंग. वाक्य चौथ्यात क्रियापद आहे वाचले. त्यास प्रश्न विचारल्यास वाचणारी कोण, तर उत्तर मिळते दिव्या. आणि वाचले ते काय, तर उत्तर मिळते पुस्तक. बालमित्रांनो, यावरून आपणास लक्षात येते की वाक्यातील क्रियापदाला कोण असा प्रश्न विचारल्यावर जे उत्तर मिळते तो शब्द त्या वाक्याचा कर्ता असतो. तसेच वाक्यातील क्रियापदाला काय असा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळते तो शब्द म्हणजे त्या वाक्यातील कर्म होय.